जीवनाच्या विविध टप्प्यांवर जीवन जगण्याच्या शर्यतीत उंच उंच शिखरे साकार साकारताना माणूस खरे जगणे विसरून जातो. तो कधी घरातील गच्चीवर उभे राहून रात्रीच्या वेळी चंद्र चांदण्यांचे नभ न्याहाळत नाही किंवा निवांत नदीकाठी बसून पाण्यावर उमटणारे तरंग पाहत नाही. अशीच काहीशी भावना व्यक्त करतायत गझलकार भागवत बनसोडे सर. त्यांची गझल आंतरराष्ट्रीय कीर्तीचे गझल गायक गझलरत्न रविराज नासेरी सादर करतील. गझलचा मतला असा आहे, आकाश चांदण्यांचे चांदण्यांचे सारे बघून घेतो, आकाश चांदण्यांचे सारे बघून घेतो, ओघात राहिलेले थोडे जगून घेतो. रविराज नासेरी यांना मी विनंती करतो की त्यांनी ही गझल पेश करावी. रविराज नासेरी.
आ आ आ आकाश चांदण्याचे सारे बघून घेतो, आघात राहिलेले थोडे जगून घेतो. आकाश चांदण्या, आकाश चांदण्याचे सारे बघून घेतो, अंधात राहिलेले आघात राहिलेले थोडे जगून घेतो. आकाश चांदण्याचे.
ओझे पुऱ्या जगाचे पेलून चालतो मी. बहुत बढ़िया शेर है. ओझे पुऱ्या जगाचे पेलून चालतो मी, झाकून वेदनांना, झाकून वेदनांना थोडे हसून घेतो. व्हावी नशा गुलाबी, व्हावी नशा गुलाबी, थोडे जगून घेतो. प्याला आकाश चांदण्याचे. हारलो मी, हारलो न केव्हा खेळात सज्जनांच्या, सज्जनांच्या. आकाश चांदण्याचे सारे बघून घेतो, आघात राहिलेले थोडे बघून घेतो. मी हारलो न केव्हा खेळात सज्जनांच्या, मित्रास जिंकण्याला, मित्रास जिंकण्याला थोडे हरून घेतो. आकाश चांदण्याचे सारे बघून घेतो, सारे बघून घेतो, सारे बघून घेतो.
क्या बात है, बहुत खूब, बहुत खूब.